पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड शहर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि साहेबांचं आगमन होत आहे. वाढवा पूर्ण आवाज, सर्वांच्या दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. साहेबांचं आपण जोशामध्ये स्वागत करूयात.
आम्ही शिवाचे करू जीवाचे रान.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
चला विनंती, ते गर्दी करू नका, स्टेजच्या जवळ बसून घ्या. चला बसून घ्या.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
ज्यांची नावं नाही आहेत त्यांनी कृपया स्टेजवर खाली या. चला. आणि या ठिकाणी आदित्य साहेबांचं आगमन, दोन्ही हात उंचावून दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजल्या पाहिजेत.
अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. सात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना.
प्रथमतः साहेबांना विनंती करतो आपल्या शुभाहस्ते आपण प्रतिमा पूजन करायचंय. टाळ्या वाजल्या पाहिजेत सर्वांचे दोन्ही हात वरती. छत्रपती शिवाजी महाराज की. आदरणीय आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. साहेबांच्या शुभाहस्ते प्रतिमा पूजन केलं जात आहे. मी विनंती करतो आमदार सचिन भाऊ अहिर, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिनजी भोसले, सन्माननीय गौतमजी साबुनस्वार, सुलभाताई उबाळे, एकनाथदादा पवार, आमचे सन्माननीय चेतनजी पवार, आमदार सचिन भाऊ अहिर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण कार्यक्रमाला शुभेच्छा देऊयात. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. प्रतिमा पूजन या ठिकाणी होत आहे साहेबांच्या शुभाहस्ते.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने, घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास.
यानंतर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण केला जातोय. पुन्हा एकदा आपण मोठ्याने आवाज देऊयात सरसेनापती हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. या निमित्तानं संजोगजी वाघेरे पाटील आणि सर्वच सहकाऱ्यांच्या वतीनं प्रतिमेचं पूजन केलं जात आहे.
वर भगवा एकला ध्यास. महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
पुन्हा एकदा सचिनजी भोसले सर्वच आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी, यानंतर साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं.
बस पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. शिवसेना शिवसेना.
मी शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भाऊंना विनंती करतो आपण साहेबांचा या ठिकाणी सन्मान करूया. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहर शिवसेना युवा सेनेचे सर्व कार्यकर्ते आपणही पुढे यायचे. मी शहर प्रमुख आदरणीय सचिन भाऊ यांना विनंती करतो आपण आदित्य साहेबांना सन्मानित करूयात. सचिन भाऊंना विनंती, चेतनजी पवार युवा सेना अधिकारी, सुलभाताई उबाळे, सर्वच पदाधिकारी, संजोगजी वाघेरे साहेबांना विनंती करतो आपण कृपया या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आणि हा भव्य असा पुष्पहार देऊन साहेबांचा या ठिकाणी स्वागत होतोय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार पुन्हा एकदा.
जय भवानी.
अरे भगवे आमुचे
सर्वांचा मोठा जय महाराष्ट्र.
गोत्र अन धर्म आमुचा.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूयात. यानंतर आदरणीय संजयजी वाघेरे पाटील, सन्माननीय संतोषजी वाळके, शहर प्रमुख सचिन भाऊ भोसले यांना विनंती, आपण साहेबांचा गदा देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सन्माननीय गौतमजी जाधव यांच्या शुभ हस्ते महात्मा फुले यांची पगडी देऊन साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर संजोगजी वाघेरे पाटील, सन्माननीय संतोषजी वाळके, शहर प्रमुख सन्माननीय सचिनजी भोसले यांना विनंती, आपण आदरणीय साहेबांची गदा देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित करायचंय. आणि ही गदा कुठे चालवायची हे त्यांना निश्चितपणे माहिती आहे. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण पुन्हा एकदा आदरणीय साहेबांचं पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करू. मगाशी प्रतिमा पूजन होत असताना सर्वांनी आपल्या विश्वासानं चपला काढल्या, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या चोऱ्या होत आहेत, पण इथं असणारी माणसं कोणाचाही न चोरता स्वतःचा अधिकार वाणीनं सांगणारी आहेत. निष्ठेची ही सभा आहे, निष्ठेचा हा विचार आहे, निष्ठावंतांचा महाराष्ट्र आहे आणि निष्ठेची शिवसैनिकांचा हा महापूर या निमित्तानं आलाय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. बजरंग बली की जय. श्रीराम.
जगात भारत एक नंबर अन भारतात महाराष्ट्र करू.
या ठिकाणी संजोगजी वाघेरे पाटील, योगेशजी बाबर, संतोषजी वाळके, चेतनजी पवार, सचिनजी भोसले या सर्वांच्या हस्ते साहेबांचं स्वागत आणि सन्मान. आता महिला आघाडीच्या वतीनं सन्मान होईल, युवा सेनेच्या वतीनं सन्मान होईल. आणि पुन्हा एकदा तितक्याच आदरातिथ्यानं पिंपरी चिंचवडकरांनी येताना अगदी भक्तिशक्ती कमानीपासून साहेबांचं पुष्पवृष्टीने स्वागत केलंय. आणि मला वाटतं इथं असताना प्रत्येक जण हा त्याच आदराने निष्ठेने या ठिकाणी उपस्थित आहे. महानिष्ठा, महान्याय आणि तुमचा आमचा हा महाराष्ट्र. चला बाकी गर्दी कमी करा आता. ज्यांनी सन्मानित केले मागे मागे या. महिला आघाडीच्या वतीने सन्मान होतोय साहेबांचा. सुलभाताई उबळे आणि सर्व पदाधिकारी आणि तुझा तुतारे. चला चला बसून घ्या आता सर्वांनी. अनिकेत भाऊ घुले आपलं देखील मनपूर्वक स्वागत. मी विनंती करतो कृपया आता आणि आदित्य साहेबांनी या ठिकाणी शस्त्र दिलं जात आहे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभारण्यासाठी. विनंती करतो आता आपण बसून आदरणीय साहेब बसतील. आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर कार्यक्रमाची प्रस्तावना करायची विनंती मी शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिनजी भोसले यांना विनंती करतो. या प्रसंगी आपण कार्यक्रमाची प्रस्तावना करायची आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण कार्यक्रमाला शुभेच्छा देऊयात. छत्रपती शिवाजी महाराज की.
पुढे विचार साहेबा.
कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या आशीर्वादाने ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न साक्षात उतरवलं असे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे आणि या महाराष्ट्राच्या पावनभूमीवरती जन्मलेल्या सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्मरण करून या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र या सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे या पुणे जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये काम करण्याची ऊर्जा प्राप्त झाली अशी या पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय सचिन भाऊ अहिर, व्यासपीठावर उपस्थित असलेले मावळ लोकसभेचे संघटक आदरणीय संजोग भाऊ वाघेरे, नुकतीच ज्यांची महाराष्ट्राच्या संघटकपदी निवड झाली असे आमचे मार्गदर्शक आदरणीय एकनाथदादा पवार, गोविंदजी घोळवे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या पुणे जिल्ह्याच्या संपर्क संघटिका आदरणीय लतिकाताई पाष्टे व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खऱ्या अर्थाने आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये या देशाचं एक युवा नेतृत्व ज्यांच्याकडे संपूर्ण देश एका आशेने पाहतो, एका विश्वासाने पाहतो, असे आमच्या युवकांचे मार्गदर्शक आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं, सौ कुत्ते सौ कुत्ते मिलकर भी शेर की तरह दहाड़ नहीं सकते, पर आदित्य जी वो है ना बेटा, उनका कुछ तुम उखाड़ नहीं सकते. हे संपूर्ण महाराष्ट्र आणि हा संपूर्ण देश येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रालाच नव्हे तर या देशाला दिशा देण्याचं काम आणि या देशातील लोकशाही वाचवण्याचं काम जर कोण करत असेल तर खऱ्या अर्थाने आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि ही धमक फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. साहेब, या ठिकाणी आवर्जून सांगेल, ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये एक असंविधानिक सरकार स्थापन झालं, काही गद्दार झाले, ज्यांना कुणी ओळखत नव्हतं, अशांना आमच्या आदित्यजींनी, उद्धवजींनी, बाळासाहेबांनी आमच्या नगरसेवक ते खासदार केले आणि असे काही फितूर झाले. म्हणून या ठिकाणी सांगेल, फितुरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून, अरे फितुरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार होत नसते. फितुरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार होत नसते. त्यासाठी खांदा तितकाच निष्ठावंत असावा लागतो आणि शिकारी सुद्धा तितका जातीवंत असावा लागतो. म्हणून साहेब तुम्हाला सांगतो, या ठिकाणी उपस्थित असलेले हे सर्व निष्ठावंत शिवसैनिक आहेत. हे सर्व निष्ठावंत शिवसैनिक साहेब, तुम्ही द्याल त्या तुमच्या हाकेला आणि तुम्ही सांगाल त्या पद्धतीने काम करून या देशातील लोकशाही वाचवण्याच्या या चळवळीमध्ये आम्ही तुमच्या आदेशाप्रमाणे काम करणार आहोत. मी अधिकच या ठिकाणी बोलणार नाही. जाता जाता एवढंच नक्की सांगेल की या मावळ लोकसभेमध्ये काही दिवसापूर्वी या पिंपरी चिंचवड शहरातले माजी महापौर आणि या शहरामध्ये.